सामाजिक कार्यकर्ते किरण पाटील यांनी शिराढोण येथील एक स्वच्छतेचा उपक्रम हाती घेतला. राणा जगजितसिंह पाटील युवा प्रतिष्ठानच्या वतीने शिराढोण येथील किरण पाटील प्रतिष्ठानचे तालुका सचिव यांनी जनतेच्या आरोग्याची काळजी करत शिराढोण स्वच्छतेचा उपक्रम सुरू केलाय. या उपक्रमामधील प्रथमतः त्यांनी गावातील तणनाशकची फवारणी करून गाव स्वच्छ करण्यास सुरुवात केले. यामध्ये गावात जाणारा मुख्य रस्ता, स्मशानभूमी, जिल्हा परिषद शाळेच्या बाहेरील परिसर, स्टँड परिसर अशा विविध ठिकाणी तणनाशकाची फवारणी करून स्वच्छतेस सुरुवात केली आहे. यासाठी त्यांनी तणनाशक फवारणीसाठी लागणारा खर्च स्वतः केला असून गावातून त्यांचे कौतुक होत आहे. प्रतिनिधी अमीन साहेब खतीब, N T V news Marathi, Kalamb, Dharashiv.